नमस्कार मित्रांनो, आलो कारखान्यावर. झाली आमची शाळा सुरू आणि ट्रक.
आम्हाला आम्हाला घ्या ना थोडं.
यांना घ्या. आवाज येत नाही, काय करा. बंद कर. नमस्कार डॉक्टर साहेब.
येऊ दे बघा.
हा
तुम्ही या- याला म्हणून तेव्हा काय कालवून करत तेवढं बघितलं एवढं.
असं केलंय होय. काल भरला पसारा, आज आलो तिथं.
आज भरलंय.
हा
थोडा दाखवायला एवढा बुट्टी बरं आणि
गाडी थोडी आली, दाखवा जरा एवढी.
हो ना हो ना. बघा नाही काय गाडी आली, ट्रक आली एवढी मोठी.
काय म्हणता?
ये ड्रायव्हर नाही तर चांगलं आणलं बरं का, खरंच चांगलं आणलं या.
हा हा.
हा ए बाबा, ए बघ ना तिकडे. हा हा.
पुन्हा म्हणते तर आम्हाला घेतलं नाही, काय करावा. तिकडून कडी कोण कोपे टाकीत आले आपल्याला, काय पलीकडे टाकीत काय किती तिकडे.
हा हा.
हीच होती का तिथे गेल्या वर्षी कोप आपली इथेच?
मग इथंच होती इथं ब- म्हैस बांध.
आवडी काय तिसरी आता एवढी लाईन आपल्यालाच. बघ तिथे झाडू त्या तिथं आहे बघ. काय म्हणतात तिकडं आला टाकलंय मटर की आला तिथे
पुढं मग आलं की.
दुकानदार. आम्ही तुम्हालाच बोलतात, तुम्हालाच बोलतात बरं. आम्ही कमून बोलायचं नाही. काय म्हणलात? आबाळ काय करताय आबाळ? हे काय करलंय तुमचं लेकरू? ए काय चालू आहे? द्या चॉकलेट खायला आम्हाला लगेच. कुठे दुकानात सामान पडलं इकडं? लय मोबाईल बघायला आणा इकडं आमचा मोबाईल. अगं ठोक आवडी ते घेऊन जाईन. आवडे ताटली का आवडे? गाडीमध्ये बसून ताटून गेले. सोन्या खायला का चिपड बिपड असलीच. खाली बस सोन्या, खाली बस.
काय खाली बस ना तिथंच माझ्याकडे कुठे येतो?
ताटून गेलो म्हणून सांगायला लागला बघ ना का म्हणतो ताटून.
ताटून गेलास बाय. खाली बस ना मग, बस खाली.
भूक लागली म्हणायला.
थांब, खायला टाकते तुला. खाली बस, खाली बस ना तू मग.
दिदे ठोक ग त्याला अजून. आवडी कशा टांगड्या भागून उभा राहिली. <laughs> आवडीला ताटली या. आवडे खाली बस, आवडे खाली बस. दिदे ठोक ठोक बांध तिला,
ठुका नाही की.
ठोक.
आवडी बसती ती खाली बघा. बैल बघा ना कशी चपटीच झालीत बैल रट्याला.
आई तिकडे जागा नाही तरी
हाव
नाही, आम्ही आम्ही तसलं काय बी म्हणलं तरी
ओढत चाललंय.
इकडे या साहेबाचं ना ऐकायचं आहे ना.
घरी लगे काय बा काय कवा ऐकले लगे ऐकायचं.
आणा आणा आणि इथं बांधा.
अरे किती व- व- लाकडाला जड लाकडाला बांधले.
ए इथं कशाला बैल टाकले? ट्रकाची मदत घ्यायची आणि अलीकडे पलीकडे टाकायची. हे कशाला बांधली तिथं म्हणून? इकडे बांध बघा बरं इकडं. ह्या इकडं पटांगणात बांध, इकडं वरी घ्या इकडं पटांगणात. हा, बांध बांध तिथं तिथंच बांध. इथं यायला माग नेऊ नको, तिथंच बांध तिथं पलीकडं.
पप्पा लय भूक लागली आता.
पायाला बांध. अरे अरे पायालाच बांधायले ते. हा ऐकायले ना काय होता?
इकडे बघ.
ड्रामा त्यो ड्राम
ड्रामात डरामात आहे डरामात. दोन दिवस मी बी उपाशीच आहे मालक. मी बी नाही खाल्लं, तुम्ही नाही खाल्लं म्हणून. मी खाल्ली राहते भाकर.
नाही पप्पा आई ना बी नाही खाल्ली.
गाडीतच आहे ते. पाणी आहे चट आहे. म्हातारीली झाली गाडी यंदा म्हातारी. एवढीला बा राहत्याचे थोडी त्याला राहायचे नाहीत ना ते. संगीत तू आण प्रीतम अं, ह्याच्यात बा भाकर भाकर आण, ती जार घेऊन या.
अरे येईल ना गाडी, येईल ना वळून.
गाडीची येली वाटतं इकडे. कसल्या भुका लागल्या का?
बैल आपल्याला
भूक लागली का?
नाही, भूक नाही लागली आम्हाला.
शेवटं द्यायचंय. भया कुठे आहे?
तरी बी जात्याला लावायला.
भया कुठे गेला रे?
कौरक झाड आगा मारतो कुठे गेले ती?
नाही हे.
नाही पाडलाय पुन्हा गाड्या माय मागायला.
आपण नुसतं सोडून
इथून घातलं.
धर खा बसा रे खा.
हे असं खेळायचं ना म्हणा.
हॉटलात गेले जण.
बस की पोरा इथं बस नाही काढ ये बाजूला. हाटलात गेलेत
हं.
दोस्त कंपनी म्हणून बघा.
बसा ना, खान बसा खान बसा बसा.
संगीत पाणी दे.
बसून खा ना भाऊ.
चिखल आहे त्याला.
चिखला आहे मग अलीकडे सरका नाही इकडं. हात तिथं धुतला जवळच म्हणल्यावर.
काय थोडं पुढे सर. काय होतंय आपल्या
धरावा
आता काय नाही बाई.
बसा खा.
अरे मा हो मामा नका
काल सकाळपासून गाडी भरायला चालू केली तर काय जेवायच नाही भेटलं. सकाळी जेवलेलं त्याच्यावर आज सकाळी जेवण बारा तासाचे बारा तासाला जेवण म्हणल्यासारखं जेवण झालं आम्हाला. हम्म, एकट्यानेच गाडी भरली आमच्या मालकाने. नात करती काय वाळल्या माणसाचं नादाला लागा नसतं का नाही मालक?
पोरं होते ना आता.
भूक लागली का? हम्म?
भूक लागली का दोन दिवस जेवणच खाणार आहे.
हा हे दोन दिवस एकदाच खाणार आहेत
व्हिडिओ काढावा लागतो.
आहे का नाही?
चालू की हेडो.
दुसरीकडे कसं एक जागा
मी आज इकडे तोडले त्यामुळे
तुम्हाला माहितीच नाही
काय आहे ना. बरं केक कधी आणायचं?
केक कवा आता तुम्ही आणा ना केक.
इथं भेटतंय का?
हा भेटतोय ना.
मग आणा.
जागा देण्यात म्हणा इथं साहेब.
हा, साहेबाला घ्या थोडं मध्ये.
हा, साहेबाला मध्ये साहेब जागा द्या
कुठे गेले साहेब?
साहेबाची आहे ना तर काय.
दुसराच माणूस बोलत आहे काहीतरी, त्यांना व्हिडिओ माझा कॅन्सल करून टाकला.
चिवडे पिवडे खाल्लं.
कसला आलता व्हिडिओ मध्ये मी त्या बघितला असतो तो कुठेतरी कवा बाबा.
लिंबू खायचं का?
आप आप ते जात तीन ठेव.
पाणी द्या माझ्या नरडत घासा. कोरडं पड जरा.
हो, जा का.
पाणी सुद्धा पेलं नाही गाडीतून, काय कोरडं पडपड नाही काय, मला तर घास सुद्धा गेला नाही.
दीदी काय करली बरं?
बळ पान धरा.
खाई
काय करलीस?
काय देऊ काय?
मम्मा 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 माझ्यासाठी बनवलं.
पाणी आलं तिथं.
संपली लाडू.
हम्म.
माझ्यासाठी बनवलं तर मला आहेत का?
काय अजून करू आपण.
हम्म बनवतात तुम्ही.
चला का स्लो बनवा काय
आता शेव बनवा काय?
तुम्ही बनवत नाही का?
नाही त्या बाईला सोडून आलं
सूर्या गावाकडं.
हा सूर्याचंद्र तारे दिसतात.
संकेत बाईला नाही सोडून आलं इकडं.
तू टाकाय पाहिजे होता.
हा, जाळी नाही गाडी.
सुनबाई घ्या ना पसारा, उठा. दमलात काय? हा हो, ते बैल तरी गळून गेलेत बघा. बसू बसू उभा राहू राहू बसून पाय दुखायले तुमचे बघा ह्यांचे उभं राहून
नुसते पाय दुखायले. आटून गेला बसून
ताटून गेलात का? घ्या ना पसारा खाली चला.
उरका उरका जरा लवकर घ्या पसारा, जाऊ द्या आम्हाला.
गोवा बघायचा टाइम आहे का रे? ते उरका म्हणतात ना.
ए थांब ए.
काय नाही टिंगळे बिंगळे काय नाही. तर ती पेटी आली, उठा उठ का उठ रे. आधी ती धरू लाग तिला, चल.
धरू लागू का?
उतरल्यावर धरू लागू का म्हणती बघ ती.
नाही अगं,
ठेव ठेव तिथं तिथं ठेव तिथं ठेव नाही.
काय अगं चुकीनं बी शिंग लागलं ना पुन्हा पुढच्या वर्षी फाटकाला फाटकाला मारल्यावर
चल ना, आबाळ आले कॉपी बांधायची, हुस करू नको चल. साहेब म्हणलाय,
शिंग मारत नाही म्हण.
काय म्हणले साहेब?
साहेब म्हणले जर पसारा उतरून घेतला ना तर तुमचा पसारा फेकून देतो तिकडं वाटाच्या पलीकडे.
लावून दाखवलं जाऊ.
कामदारा होय तिकडं. बाबा त्याचं तोंड कायला सोडलं होतं रे? कशाला कशाला सोडलं होतं रे? जरा चिंध्याचा राडा होता तिथं, तसाच तसा हिथं गळा आलाय बघ.
काय अरे घे की तुझ्या पसारा ते बारका बारका आहे ते भरलाय बी उतराय बी लावायला तू उठ ना. हा घे ना मग इकडं, मग इकडं घे आणि तिकडं न्या. घे इकडं दे, इकडं ठेवू
ये.
ते कुणाचं आहे?
आपलं तर ठेवू,
टाकी इकडे झाली राव बाया.
सोडा बरं वर एक
बिना बांधलेले आमचं.
हा
आपलं तर घे इथं, आपलंच आहे तिथे घे इथं.
बाबा अं, काय खून म्हणून लावलेलं आहे ते. येऊन दे बाया. त्यांच्या बैलाच्या त्या पत्र्यात निघलं ते.
पत्रा निघल्या कोणाच्या?
ते कुणाचं आहे भुसकट?
आमचं.
आणलंय, कोपीवर उडवायला.
ते सोड नको आहे थांब, ते वदला पसारा घेऊ दे. संगम सोडायचा नाही वरे उभी टाकता. झालं ना दात घासत तू अजून? बारा वाजतात का?
वाजले एक वाजत आला.
एक वाजला का? बास कर ना मग. नाही हाय पण द्यायची नाही. असा पावसात सटकरा आला आणि इकडे नेऊन गेला. ह्या बघा आमच्या कुवाप्या कशा बसलो होतो आम्ही डरमाला ह्याला ह्याला लावून. बाजा आणल्या होत्या म्हणून तर बरं आहे, बाजावर टाकलं सामाईन आणि बसलो बाजाच्या खाली. सा साचलं ह्याच्यावर पाणी, चवळ्यावर पाणी साचले. आधी ती भिजली का? भिजली भिजली बैल भिजले ना,
भिजले त्याच्या खाली जाऊन बसले होते ना चवळ्या खाली.
बैल भिजले ना बैल. सोन्या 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 भिजला मग सोन्या भिजला की भिजला का? लागलं ना सोन्या मला तुला बोलताना, तू तर बोला ना बी झालास मला. ह्या गयाच्यात पाणी साचलंय, घे पियाला पाणी भरून ये आपल्याला. पियाला मग पाणी आपल्याला पियाला
I I म्हणतात त्याच्यातलं पाणी बेस असलेलं.
पियाला. हो साहेब, काल किती खोटं बोलला तुम्ही पाऊस नाही म्हणून.
वारे म्हणून ते ना खायला सांगत नाही ना.
इकडे बघा ना, पाऊस नाही म्हणला ते आभाळ कसलं आलंय.
आई आई
हा काय पावसात भिजायला नाहीत का तुम्ही? निवारा मागा चवाळे मागा लवकर साहेबाला.
आहे आहे.
बघा ना आला काय पाऊस, वाजायला फडाफडा फडाफडा वाजायला काय, मला बी येऊ द्या.
चांगली जागा धर बघ. चांगली जागा मला मिळेल का कधी?
अरे मला जागा आहे का? अगं माय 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 माय,
ए, पुढे घे, पुढे घे.
अरे लय वाजायला फडाफडा.
ओय, वरी धरा ना कोप.
हे कसं पळायला? <laughs>
इकडे इकडे महाग आहे.